जो बॉम्ब आहे का काय के घर उपलाला आणले की गाव उठवलं डायरेक्ट. <laughs> बाबा किधर से लाए?
पनवेल से.
पनवेल से भाई, पनवेल का माल है देखो. हॅलो गाईस, तर कसे आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर चला, आजचा ब्लॉग आहे आपला पाडव्याचा बलिप्रतिपदा म्हणजे. तर आता डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट केला मी किचनमधून. बघू शकता तुम्ही आता मागं भांडी बिंडी दिसत असतील का, तर धनश्रीची झालेली आहे घाई. हे बघा, लगेच एवढी धावपळी चालू झालेली आहे. गॅस तर तिन्ही पण चालू झालेले आहेत. तर आता कशा मुलं आता तीच सांगाल,
कारण की दादा आणि वहिनी येतात भाऊबीज घेऊन. अचानक त्यावेळी फोन केला मगाशी दहा वाजता का येतो आम्ही अकरा वाजेपर्यंत. आता ते निघल्यात, मग घेतले जेवण बनवायला वहिनी पटापट.
कारण की माझी पण आज आंघोळी याच्याचमुळे लेट झाली का मी उठलो ना पहिले धावत धावत गेलो नाक्यावर, मटन चिकन वगैरे सर्व आणायला, मच्छी वगैरे आणली, तिला सर्व सामान वगैरे आणून दिला आणि त्याच्यानंतर मी घेतली आंघोळी करायला. आणि तिथं आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे तर काय असतं, भाऊबीज बोललं तर आता उद्या गुरुवार आल्या निमित्ताने लोक काय एक दिवस अगोदर पण जातात. आणि सर्व मटणाच्या दुकानांवर पडलेली आहे गर्दी भरपूर. मला तिथं थांबायला लागला मटण घेण्यासाठी. तर एकदा शिला आणून दिला आणि हे बघा हिने घेतली लगेच तयारी आता जेवण वगैरे बनवायला. आता ही घेल सर्व जेवण बनवून तोपर्यंत पोचतील पाहुणी. आणि मी बघतो आता तोपर्यंत बाहेर काय असेल माझा छोटा मोठा काम काय बाकी नसेल तर आपली पहिले करून घेतो पेटपूजा. तर चला
तर गाईज बघा आता इथं जेवण शिजतंय, अजून झाला नाही ना. आमची वहिनीचं पण आल्या ना, वहिनी लागले काम करायला. नको सांगतय तरी पण वहिनी काम करतात. अवकालीची येताना नंदशी कामाला लावून देतात ना. <laughs> नाही तर पसारा बघा, पसारा पाडले जाम. आता घेता पहिले जेवण बनवून. चिकन तर झालंय इथं, मटन शिजतंय अजून.
कमी करू का?
मटन चिकन आणि पकोडा, कांदा टॅमॅटो, काकडी, लिंबू, भाकरी. आणि वहिनीनी बघा, वहिनीला मटन नको, नुसता बटाटा ना रस्सा. काय बोलायचं आता, यांच्यासाठी स्पेशल बनवले ना, नुसता रस्सा जेवण चालले. तर बघा गाई, जिथं सगळी जेवायला बसले आणि दादा बी जेवायला बसले. दादाला असते आमचा. <laughs> सगळ्यांना आम्ही एकदाच घेतले जेवायला. तर चला आता दाखवला. तर चला आम्ही घेतो आता जेवून.
तर काही बघू शकता आता चालू झालेलं आहे भाऊबीज. <laughs> आणि असं चाललेलं आहे. बाबू काय चाललंय तुझा? अँग्री बर्ड्स पॉप.
इकडं घ्या.
<laughs> आता हे काय असतं मला नाही माहिती, आता त्यांनाच माहिती काय असते.
हळदी कुंकू
हळदी कुंकू, ओके. <laughs>
घ्या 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 थोडस खावा. तर बघा आता दादा आणि वहिनी निघलेत जायला.
जातं काय बघ जा. ते आता चाललेत पनवेलला.
यो लागले त्यांच्या माग ना आता चालले ती दीदीच्या घरी पनवेलला.
पनवेल.
यो बघा यो तयारच आहे जावाला.
हे बघ, हे चाललं बघ. कुठे चालले तू? चालले कुठे?
हा हा जावा जावा, सावकाश जावा. तर गेली त्यांची आली ओला, तर निघलेत जावाला.
बाबा बाबा इकडे बघ, घ्यायला बघ. तुला पण जायचंय? जायचंय तुला? मग जा जा जा.
चल चल आपण त्यांना सोडून
अरे बाबा बाबा खतरनाक काम झाला ह्यो.
ये कडीवर ये.
पहिल्यांदाच मागे लागला. धनश्री चालली आता त्यांच्यासोबत जरा, कारण की यो लागला त्यांच्या मागे त्याला, कारण की कसं फसवलं ना का तुला आम्ही बॉम्ब देऊ, फटाके देऊ, तर तो बोलला चालेल मी येतो बोलतो, म्हणून त्यांनी लगेच आता त्यांचा पाठपेरा घेतला. हे बघा आता गेले सोडायला तिथपर्यंत. आणि यावेळी गाडी बुक केलेली आता पनवेलला जायला ओला. आता निघतील ते बघा चालला. <laughs> बाय बाय कर इकडे, बाय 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 कर बाबू. हे बघा यो ताईमान, ताईमान बघा आता. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, मग कंचा पाहिजे. हे चला हे बाबा बुवा आले बाहेर.
दुसरा पतंगरी दुसरा पाहिजे.
यो ब- कुठला दुसरा? यो बघ ना, बॉम्ब आहे, बॉम्ब आहे घे. हम्म, त्याला आता सांगितलं ना काही सुद्धा वेगळ्या वेगळ्या फटाकड्यांची नावं, तर आता त्यांनी घातला लगेच ताईमान बघा आता मागं लागले ना डायरेक्ट.
तो तुला कोणी आणलेला? तो कोणी आणलेला तुला? तो कोणी आणलेला?
अरे याला कॅडबरी वगैरे भरपूर आणल्यात ना, तर आता खाऊ खाईल ना बाबू, कॅडबरी खाईल ना.
आता दादा न वहिनी गेली, याला कसा तरी शांत केले आम्ही आता हे बॉम्ब देऊन पॉपअप. तर बघा इथं दिल्या याला दोन पॉकेट फोडून नाही आणि घरातच फोडायला सुरुवात केले ना, ते पण यांच्यावर अटॅक करते.
हम्म.
बघा कशी मस्ती, आता घरातच घाण करायला घेतलंय.
ये बाबा बाबा
बघा कशी यांची मस्ती चालली बघा इथं बघा, जाम रडला जाम.
याचे याचे ते बाबा. ये बाबा
बघा बघा कसा
यो बघ.
गाईज आता बघा सगळं झालंय आटपून माझा. सगळी भांडी बी घसली, इथं ठेवले वेगळी फुटायला नको म्हणून. मी भांडी घसता तर यो आला तवर, कारण की याला दिसल्यान ही चॉकलेट दादाने आणलेला चॉकलेट, तर ती मांगायला आले कुठं ठेवल्यान बोलतो. कोणी आणले?
मामाने.
मामाने आणले? मामीने नाही आणला?
मामाने.
मामीने आणले. मग thank you बोल
Thank you.
परत.
Thank you.
तर लपवलेली म्हणजे आता ऊन पण पडते जाम, तर जरा नरम झालती लपवलेली.
दोन तीन.
अ, ते होते तेव्हाच यांनी काय
दोन तीन. दोन तीन.
हां ते होते याच्या हाताने दिला तेव्हाच याने लगेच जेम्स पण जेम्सचं पॉकेट फोडला ना खाला. मग हे लगेच आणलेलं लपवायला. तर आता मी इथं भांडी घासता होता लगेच आला तर तो शोधायला लागला चॉकलेटांना, त्याला वरती दिसली तर आता घेऊन गेले परत. आणि आणलंय ना इथं यांच्या जवळ दिलंय फोडायला. तर हे बोलतान का अख्खा कोणी दिला याला सगळाचे सगळा, त्या तोच घेऊन आले. आता हे आहेत ना हे दुसरं लपवायला लागतील. खाईल तर तोच, पण कसा छोटे पोरांना एकदम देऊन नाही जमणार ना. हे मामा संचा जीव बोलला तर जाम, काय आणू ना काय नको ना बाबू. मामा काय काय आणतो तुला अजून?
चॉकलेट. चॉकलेट.
अजून कोण कोण आणतो? कॉर्नेटो खावा तुम्ही पण. तर चला आता आम्ही पण घेतो पोरांच्या नावानं, आम्ही पण चॉकलेटा खाताव ना बाबू. कसं लागते? कसा यो बघा कसा खाते. आताच मी आलो सगळी कामं आटपून ना. आता बघू दादाने ना वहिनीने काय काय आणले ते. तर यो आहे राहुल दादाचा सोनपापडी आणि पॉकेट. आणि यो आहे जय दादाचा, छोटे दादाचा आमचा. त्यांच्या दोघांच्या पण वाव मस्त, त्यांच्या दोघांच्या पण साड्या जाम भारी असतात दरवर्षी.
जयदादा म्हणजे आता जे घरी आले होते ते जय भाऊ.
हा आणि दादा नाही आला, दादाने यांच्याच बरोबर पाठवून दिलता. मस्त साडी भारी आहे. कशी आहे?
मस्त.
मस्त ना, भारी.
हम्म. जवळची दाखव ना जरा बघ.
हे बघा मस्त भारी, मला जाम आवडली. मस्त आहे साडी ना. याची मज्जा बघा, याची मज्जा बघा.
संपली.
संपली मग आता बस झाला. आणि यो फळार आणि यो चॉकलेट सेलिब्रेशन बाबूसाठी स्पेशल
बाबूचं सेलिब्रेशन आणि बाबूचं सेलिब्रेशन चालू पण झालेलं आहे, नाचून खाऊन सेलिब्रेशन.
चालू पण झाले. हम्म तर चला बघा मस्त गिफ्ट.
आता दुसरे बंधुराय येतील उद्या.
उद्या कोण कोण येतात काय माहिती नाही, म्हणजे करायचा तर नव्हताच ठरलेला, पण आता फोन केले त्यावेळी येतो मग या बरं, कारण की आता वर्ष होऊन गेले, नव्हतं करायचं, पण सगळे बोलले काय का जास्त दुःख नाही पालायचं.
पप्पांची पुण्यतिथी आताच तेरा तारखेला झाली, एक वर्ष कंप्लीट, म्हणून बरं चला आता करूया.
हा चला आता. आणि तारखेनुसार उद्या भाऊबीजाच्याच दिवशी होणार आहे वर्ष त्यांना, तिथीनुसार पुण्यतिथी झाले. तर आता सगळे बोलतात जास्त दुःख नाही पालायचा, मग फोन आला वहिनी संचा येतात तर येऊ दे म्हणून केली भाऊबीज सेलिब्रेशन. आता उद्या येतील ते येतील.
ओके चला. आणि याचा चालू झालेला आहे चॉकलेट. आणि याचा आम्हाला लागणार आहेत लपवाला, कारण की या पोऱ्यानी जशी दिवाळी चालू झालेली आहे, काय बघतोस टकमका टकमक टकमक काय बघत आली तुझं हसत आहे. <laughs> या पोऱ्यानी जशी दिवाळी चालू आली तशी जी गोर मिठाई व जोर घातले, म्हणजे तो दवाखाना बघायला लागेल तर बरं, मला असं वाटायला लागले.
हम्म. आणि दुपारचा दादू थांब. दुपारचं जेवण तर भरवलं तरी तो जेवतच नाही, रात्री जेवतो. दुपारचं जेवण तो जेवतच नाही. सकाळी फटांगड्या चालू केल्या का तो त्याच्यातच जेवण म्हणजे नाहीच त्याचा हल्ली.
हे बघा आला त्याचा नुसता त्या चॉकलेटांवर या चालले लक्ष, म्हणून ते आता लपवायला लागतील.
हा आणि गोड म्हणजे जाम म्हणजे जामच झाले.
ते बघा बघा कशी मजा बघा आता कुठं जाऊन लपतो काय बघा इकडे बघा. चला आता करूया.
त्याला त्याला आता चान्स भेटले गोड खायचा, नाही तर आम्ही असं त्याला गोड काहीच देत नाही जास्त खायला. तर आता त्याला चान्स भेटले.
हम्म. ते चला आता करूया थोडा आराम.
आराम. आता भेटूया संध्याकाळी. बघा बाबूच्या बरोबर केला आम्ही स्कॅम. त्याला सांगितलं इथून बाहेर बघायला खिडकींशी न आम्ही जरा केली गडबड. तर आता सांगितलं का बुवा आलता न बुवा आमची चॉकलेटच घेऊन गेले, आमचं लक्षच नाही ना बाबू. आता कोणी नेला,
कोणी नेला?
भगवानी
बाबू बुवानी नेला. मग आता काय करायचं?
कसा काय नेला? आता चॉकलेट आमची घनसोलीला गेली, बाबुल बुवाने नेल्यात.
फ्रेश वगैरे झालेलो आहे मी. काय संध्याकाळपासून ब्लॉग शूट केलाच नाही, कारण की जरा मी गेलतो नाक्यावर, थोडासा काम होता म्हणून. आता जस्ट आलो घरी लगेच पटकन. आता लगेच चालल्यावर मी हिला धनश्रीला घेऊन बाजारामध्ये, कारण की तिला घ्यायचं थोडा भाजीपाला. तर तिला आता घेऊन चाललो मी बाजारामध्ये, कारण की एकटी नाही चालली ती, ती सांगतं एकटी नाही जात मी, बरोबर चला. आता काय करणार, संसार असल्यावर जायला लागतं, अशा गोष्टी होतात करायच्या आता मग काय. कारण की दरवेळी जातं मम्मी, बुधवारचा बाजार लागतं म्हणजे आमच्या इथं बाजूलाच लागतं, जास्त लांब पण नाही. मम्मी जातं दरवेळी. हे बघा आता मम्मीची जरा तब्येत नाही बरी, तर त्याच्या मुलं आता आम्हाला जायला लागणार आहे. आणि हे बघा आता मम्मीने जस्ट दिवे वगैरे लावले बाहेर, पंत्या सर्व. हे बघा आता आज समोरच लावलेले आहेत ना.
आता जातो मी हिला घेऊन बाजारामध्ये आणि तो सर्व भाजीपाला वगैरे घेऊन.
कोथिंबीर अजून तुला ते लागेल त्या आणि ते फरसबी.
काकड्या दोनच काकड्या.
हा? मग काकड्या म्हणता.
ए तू बँड घालून काय घालेन ढोल घालून येतस तू? बाजारात नाहीत का तू? जा मग, आम्ही चाललो, तुला नाही नेणार मग.
दहाच.
डिस्कस चालू आहे सासू सुनेचं, काय भाजीपाला आणायचंय काय नाही. चला निघा का फायनली, चला फायनली. तर चला काही ये बघ, ये बघ, ये बघ, असं हे बघ, हे बघ, आमची दिवाळी चालू आली लगेच. ही पोरा म्हणजे ऐकत नाही आमची, त्यांना चैनच ना बरं. काल पाऊस परत तरी बोलतो वाजवीत होती पोरा, काय बोलायचा.
दिवाळी आहे.
दिवाळी हे. चला गाईच, तुम्हाला आता आमचा बाजार दाखवतो कसा बाजार होतो. थांबा तुम्हाला एक जरा इथून घराची इथूनच दिसतात, तुम्हाला दाखवतो बघा जवळच. म्हणजे कसं आमच्या अंगणांची पण दिसेल इथून. हे बघा आता इथून यो रोड आहे समोर नाही, इथं आता तुम्हाला नीलं झोपडे दिसतं ना, ताडपत्री वगैरे समोरच ती पब्लिक ह्यो लागला समोर तिथं बाजार लागतो आमचे. तर चला आता तुम्हाला दाखवतो आमचा बाजार कसा असतं. इथं जवळच्या जवळच सगळा भाजीपाला इथं दर बुधवारी, आणि सर्व भाजीपाला आम्हाला इथल्या इथंच भरायला भेटतं, कुठंच जायला ना लागत. चला रे मंडल, याची दिवाळी बघा. वा वा. तर हे बघा काय असं आहे आमचा इथला बुधवारचा बाजार बघू शकता. आता धनश्री लागलेली आहे, सामान घ्यायला सुरुवात केली तिने. हे बघा असा बुधवारचा बाजार भरता आमच्या इथं.
आपल्याला ना.
बाजार घेतलेला आहे, केलेले शॉपिंग, पोरांची चालू झालेली दिवाळी. हे बघा आली दिवाळी, मग आमची लगेच दिवाळी येते. हे बघ हे आमचं रायडर बघ, हे बघ कसं, हे बघा हे <laughs> आता का हे बा, हे त्यातला नीट आहे बाबा, त्याच्या जवळ नको. हे बघा आता हे भाजी वगैरे आणून दिली. चला आता मी चाललो बाहेर, पोरांच्या जवळ जरा आहे बड्डे, केक वगैरे कापून येतो. आणि तोपर्यंत आता इकडं आल्यानंतर घेणार लगेच आपण फटाके वाजवायला. आज आहे शेवटचा दिवस आपला पाडव्याचा, कारण की कालच फटाकडे कापले असत्या, काल पावसाने धुडकूस घातला, त्याच्यामुळे काय वाजवले नाही आपण.
तोच मस्त होते कोथिंबीर भरायचे.
तर त्याच्यामुळं आता आज घेऊ वाजवून, आहेत ते संपून टाकू आणि करू मजा नंतर. आता
आया घेतल्या आता मी मच्छी करायला बघा. यावे आणलेली दुपारी टोल, सकाळी गेल तर मच्छीला, तर दादाच आली तर काही मच्छी बनवली नाही. आता ही करते फ्राय मी. नाही बघा आवरी याच्यान गाबोली आहे, ती गाबोली वेगळीच काढले, नंतरला टाकेन. तर आता मी घेतावी मच्छी फ्राय करून.
आया घेतल्यान फटांगऱ्या वाजवाला, हे पेटवतान फुलभाज्या.
की काय आता ज्या आमच्या फटांगरे झालेले आहेत ते आता आम्ही संपवणार आहोत आज फिनिश. आता पाऊस लावतो का मी?
आता यावी घेतले पाऊस लावाला.
चक्री म्हणजे ना लगेच चक्री बनला.
बघा पाऊस लागलाय.
ये चक्री ये किती मोठा आहे बघा पाऊस तो.
यो बघा, यो लगेच आमचा बघा कसा जातोय.
कुठेतरी ट्रेन जाता बरोबर.
फुलभाज्यांशी दांड्या खेळतय.
ही आजची दंडीत नाही बा. यो पण दाखवतो.
आता आता घेतले चक्री लावाला.
ये पल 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 पल. ये दिन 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 दिवाळी गाई म्हशी ओ वाली. ये डिंग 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 डिंग. ये काय ना त्या ओली ओली आहे ना जागा म्हणून.
या बघा, या एवढ्या काढल्यान आज पटांगऱ्या वाजवाला. ना दुसऱ्या आहेत याच्यान याच्यान बघा,
अजून बाकी आधी बघा या एवढ्या सर्व संपवायच्यात आम्हाला आज.
हे याच्यान बॉम्ब वगैरे आहेत, माली वगैरे. आणि हे काहीतरी काय आणले यो हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
यो तर जाम भारी उडतय. ड्रोन
हे बॉम्ब लिवले
लावताना यो ड्रोन हेलिकॉप्टर.
अजून ड्रोन खाली एक पाहिजे.
खाली भरला बघ.
पाऊल ना ठेवलाय तुमच्या
गाईज बघा, आय घेतलंय यावी ड्रोन लावाला, हेलिकॉप्टर.
इकडं बघ तवा तुला खपल्या कशा लगेच लावल्या पण ना तर.
ए तू काहीच नाही नको काय का
बघा यावी घेतले लावाला, जाम भारी आहे यो.
यो बघ, यो बघ, बाबा बाबा द्यायला
तो गेला डायरेक्ट वरती, डायरेक्ट वरती उडतय.
ये डायरेक्ट वरती आला.
यो बघा, यो बघा बाय बाय करतोय.
बाय बाय कसा बाबू बाय बाय.
ती
बाबा काय बोललो बाबा इकडं
हे बघा चक्र्या पण ना फिरत आता काय करत ओलावा आहे इकडे बघा कशी आटाकली आटाकली ती पावसा तिथं या पावसामुळे ओल्या याच्यावर.
तिथं येऊ बघ खालचं निघले.
गाई बघा एवढ्या चक्र्या एवढ्या पाऊस आहेत ना. या मॅडमला आता काय बोलायचं, हिला काहीच मजा ना. म्हणजे कसं काय आवरा सांगता पाऊस बिऊस होते आवरा लावायला येतो तर मला ना जम काल ना जम
मी नाही लावत,
काला. अरे चल लाव उलट जराशी मजा आहे. बघला आता काय बोलायचं काय ते आवरा आणले आता आम्ही दमू ना आवरा वाजून वाजून.
हा जा सुटली लावून
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी बोलतो आता.
यो कुठे
चला आम्ही घेतो मजा करून, मस्त मजा येतं. बाबूची तर फुल मजा झाली. बाबू
ए कानान हात कानान बाबूला
बाबू कानात आता.
हे bomb, oh my god bomb कसं बाबू ढाम.
गेला गेला बोलताय
अजिबात घाबरू नाही हो पोऱ्या, डेंजर हो पोऱ्या, एकदम डेंजर पोऱ्या हो. त्याला आता घेतलं हिने धनश्रीने बघा जेवायला इथं मस्त की मच्छी आणि भाकर बाव घेतले बाव. तर चला आता आम्ही करतो एन्जॉय, तू राहा फक्त बघत.
ओके.
गाई जो बॉम्ब आहे का काय के घर उपलाला आणले की गाव उठवलं डायरेक्ट. <laughs> बाबा किधर से लाए?
पनवेल से.
पनवेल से भाई, पनवेल का माल है. देखो बढ़िया है सुतली बॉम्ब, ये पूरा गांव उठाएगा धमाधम. जाओ बजाओ.
ए बाबू कानून बोल.
यो पण आलं इथं फटांगऱ्या घेऊन बघा.
ए लगा लगा रे क्या वो.
त्याने नाही ते हर्षूच आहेत त्या, त्या हर्षूच्या आहेत.
याने पण इथं हर्षू भाऊंच्या आहेत का? नाही नाही त्याच्या नाही, त्याच्या त्यांनी तिकडे
हे थांबा थांबा,
ए का, कानान बोर्ड घाला
ठेवल्या आणि पिशवीन.
हे कानांबोड घाला, याची याची कानांबोड घाला.
बाटवारा.
बघा चप्पल वगैरे घालून आहे. बाबू इकडे बघ. रुद्रांश रुद्रांश
मम्मीच्याकडे बघ, बघ मम्मीच्याकडे फिरव असा.
आली दिवाली. इथं बघा दोघ जण दोघ जण
कसा बाबू? आली दिवाली, आली दिवाली,
<laughs> डान्स पण आणि फुलभाज्या पण फिरवतात दोन्ही.
आली आली दिवाली, आली दिवाली. मम्मीच्याकडे बघ, आली दिवाली.
बाजूला वा बाजूला वा बाजूला वा ना.
अरे तो डबल शॉट होत, एक शॉट होत काहीतरी
विजला
नाही. वेशा वाजवता हे ज्योती उपटायला लागला
ए
आता हर्षू भाऊ बी काहीतरी लावलंय,
तो. हे इकडे बॉम्ब
नवीन एक्सपेरिमेंट आहे काहीतरी तिथं ठेवलंय.
हे बघ याची जोत कुठं
अरे दोन ज्योती घेतल्या मी बाई.
आता काय माहिती फुटते कधी.
याने बघा काहीच काय केलं बाबूनी,
इकडं बघा, इथं बॉक्स असं उघडं ठेवून गेला का डायरेक्ट ज्योतच उपटते बघा.
कडाळी ज्योती उपटतो. आता काय ही घालवली पुकाडा त्यांनी. असं करायचं आता, आता कसं करायचं बाबू?
मोठी चक्री. न यो बघा रॉकेट घेऊन आहे आमचं साहेब. मस्त मस्त चक्री.
रॉकेट ना, रॉकेट ना, रॉकेट ना.
अरे तू इथं कुठं हे काम का खुर्ची ठेवता इथं?
इथं बघा यो लागले रॉकेट लावायला, याला रॉकेट लावायचा आहे.
ए तू खुर्ची ठेवता काना नाटक का कला कसा
आहे बघा बाबू बी घेतलं, यो लँटर्न लावाला पेटवाला घेतलंय.
चालेल तो असं वाकरायला लागले बा, असं वरती हे इकडे साईडला आता. अरे याला पकड वरती.
ए बाजला बाजला
झूम केले का तुम्ही? हो जात की बघ. हा चालला ए, आरशूने उडवलेला आहे,
बोललो ना यो आयटम
लँटर्न चाललेला आहे. हे बघा गाईज,
तीस रुपयांचा
हे बघा चालला चालला.
ए चला ए बॉम्ब वाजवता, बॉम्ब वाजवता हो बॉम्ब.
बाय बाय बाबू कर, बाय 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 बाय. थांबलं जाऊ दे, थांब द्याला जरा. हे बघा चालला वरती, मस्त झाला, सक्सेसफुल झाला, म्हणजे वेस्टेड नाही गेला आरशूचा.
भारी ना मस्त.
आरशू झाला तो सक्सेसफुल, एक नंबर. <laughs>
यांना नंतरला व्हिडिओ पाठवा तुम्ही ना, आवाज म्यूट करून काय.
बघा गेला. हा
तर गाईज बघा आता आहे हे गेले आणि दोन्ही दोन दोन पाऊस एकत्र लावाला.
बाबू तिकडे बघ, तिकडे बघ. लेट लागला, लेट लागला एक. मस्त बघा, तीन तीन चार चार जण चालू आहे यांचं. इकडे बघा, दोन चक्र्या लावल्या.
ए, थांब बाबा, याच्या हातात रॉकेट.
आता मी घेतलंय जेवायला. यांच्या झाले फटांगऱ्या बी वाजवून आणि हे गेलं बाहेर. तर बाबूचा जेवायला भरवून झालेला, तर आता मी घेतो जेवायला. बघा जेवायला आहे चिकन, ही मच्छी फ्राय केली ती आणि गाबोली न भाकरी. तर चला आता मी घेताव जेवून, या जेवायला. तर गाईज आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे, मस्त भांडी वगैरे घसली. आणि तुम्ही आता विचार करणार का मी परत तयारी का केली, तर मला एक रील शूट करायची होती. म्हणजे एक रील्स मला आवडलेली आणि भाऊबीजा म्हणजे भाऊबीजाच्या संदर्भात आहे, तर ती मी रील्स शूट केले. तर मी आज रात्री ती टाकणारच आहे इंस्टाग्रामला, तर ती पण तुम्ही नक्की बघा. तर आता सगळं झाला मस्त, म्हणजे जेवण वगैरे झाला, भांडी बी घासून झाली. तर आता इकडे बघा बाबूची नाटकं, सगळी पावडर वगैरे टाकते. तर चला मग, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग, कशी वाटली आमची म्हणजे एक भाऊ येऊन गेला दादा वहिनी, कशी वाटली आमची भाऊबीज सेलिब्रेशन, आणि फटाके पण खूप सारे वाजवले यावी सगळ्यांनी, तर ते पण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपले यूट्यूब चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.